हा, पुढच्या वर्षी असले मोदक कोणी आणू नको.
पुढच्या वर्षी असले मोदक आणू नका.
चला ए उद्यापासून ए मामा आधीच चालू. बस चला आधी मग सेल्फी काढूची. चला पुढे जावा. खाली नेऊन ठेवाय की. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज असं 11 दिवसाचे गणपती विसर्जन. तर चला आज आमचं पण गणपती विसर्जन आहे. आज सकाळपासून नाही केलं आहे मी व्हिडिओ, डायरेक्ट विसर्जनाचाच व्हिडिओ करूया. चला आता सगळेजण जमतील, पोरगे आरत वगैरे करून गेले. आता करूचं नाही होतं व्हिडिओ, पण म्हटलं चला करूया, मजा बिजा करतात ते दाखवूया. तर आता येथील सगळे जमतील वाडीतले पोरगे आणि एक एक गणपती खाली नेऊन ठेवतला, कारण गणपती सगळ्यांचे जे 5 गणपती आहेत तर सगळ्यांचेच वजनशीर असत, त्यामुळे सगळेजण एका एकाचं गणपती नेऊन ठेवतले. आमच्या घरात आधी सांगितलं नाही की तयारी करून ठेवा, तुमचं आधी नेऊन ठेवूया. तर चला बघूया. इकडे रांगोळी काढल्याने या आणि आता गणपती बाहेर काढतील, इकडे पाया वगैरे पडतील आणि आधी आमचं गणपती नेऊन खाली ठेवतील. चला इकडे आणल्यावरच आपलं गणपती बघूया. आता इकडे पोरगे फटाकड्यांची तयारी केली नाही.
काय तर तांदूळ
हे कसले कसले फटाकडे आहेत?
बघ
पाया पडलं बाबू. चला आधी मेला पाया पडा मग फटाकडे घ्यावा.
काय हो?
काय हो नाही काय रे समोर तो तू.
ओ काय
महाराजांनी 11 दिवस सेवा चाकरी केलेली आहे, त्यातली आपली मान्य करून घेऊन काय चूक आपला झालेली त्यापैकी क्षमा कर. असलेल्या लेकरांपासून शांती देव, समाधान देव, आपली सेवा व्यवस्थित करून घेत.
चला टाका चला.
ती बघा वाटी तकडी.
वरदर देव शशिवर्ण चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायते सर्व विघ्न प्रशांतये. विघ्नेश्वराय वरदाय विघ्नराय लंबोदराय सकलाय जगदिताय नागाननाय स्तुतियज्ञ निवेदिताय.
गणपती बाप्पा.
कोयतो घातला.
तर मित्रांनो हे बघा, आज आपले क्षितिज दादा, क्षितिज हुनारी, त्याने आपल्या गणपतीसाठी गुलाब दिलेले नाही आणि त्याचा हा मी हार करून घातलाय बघा. Thank you Kshitij दादा, गाव गजालीचे मालक. आमचं ganpati आता बाहेर काढले नाही. ganpati बाप्पा
आता अडचण नाही ना.
मोरया.
हो.
बघा जमता.
काहीतरी म्हणा नको.
ganpati बाप्पा मंगलमूर्ती ganpati बाप्पा मोरया.
ओके.
सोड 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 सोड.
ठेवूया.
खाली नेऊन ठेवाय की
थंय मग कोणाक तरी ठेवूक गावात ना.
<laughs> जाऊ दे, गेलो गेलो.
A B C.
हाय पण ganpati बाहेर काढले नाही आणि सगळेजण पाया पडतात. खाण्यापिण्याची सोय झाली. वीरू काय घेतलं पिशवीत?
हा,
पिशवीत का?
ही फुला बिला काय 11 दिवसाची साठले.
हा, 11 दिवसाची फुलपत्री.
हा,
बरंच साठवलाच रे कोण तो भरून.
अगरबत्तीचे रिकामे पुढे वगैरे असतील ते सगळे.
तर इथून वाट जरा रिस्की आहे बघा. बाजूक राहा रे आपले हे निलेश मुळीक.
या.
चला
सापशिडी खेळूया दोस्तो एक डाव.
हे बघा, सबसिडी पण खेळू शकतो आम्ही बसान.
अरे पण वाजलेत 12.
पण 12 एक वाजलो, एक वाजलो, आज एक
एक वाजलो.
आता एक वाजलो.
वाजलो तो हां, आज काय जाऊ का हरकत नाही.
आज एक वाजलो.
आता एक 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 ganpati इकडे आणतलो. आता एक आमचं ganpati इथपर्यंत आणलो, हे उतरतलो आणि दुसरं ganpati आणून जातलो सगळेजण. हे कोणतरी थांबत एका दुसरं माणूस.
आणि खडे होता रे.
पाणी सुकता घालून येलो बांधार 100 रुपये. हा, ही असं आमची गणेश कोंड. ही बघ, ही आमची गणेश कोंड.
पुढे घ्या अजून.
तसं हलको आपण वाईट झडी आहे.
आमचं मेला.
बोलत राहा नको, चला.
चल चल चल, बोलत राहू नको, चल सांगत राहू नको.
बेटा छत्री आणला
छत्री घेऊन राहतो.
ह्या फुल
तर आता सगळेजण चालले दुसरं ganpati आणू. असे 5 ganpati आहेत, 5 ganpati आणूचे आहेत. कारण वाट पण बघा एकदम खराब असल्यामुळे एक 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 ganpati आणतो, बरोबर ना? सुहास साळकर यांना तर तुम्ही ओळखत असाल.
हो होय तर.
इकडे बघा जरा. सध्या वडापावच्या बाबतीत नाही, पावाच्या बाबतीत खूप फेमस झाले. फोटोग्राफर प्रणव साळकर यांचा ganpati.
समी सावकाश.
हा दुसरं ganpati इलो. ganpati बाप्पा वाईट खाली, वाईट खाली वाका, वाईट वाईट. चल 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 चल, पाय वाकवू नको.
गेला गेला झालं.
आता दुसरं एक दोन इले. काय काकी हळूहळू चल, हळू.
ganpati बाप्पा पुढच्या वर्षी.
हा मोरया. आता थांब, येतो मग इलो काय. तर आता अजित मुळीकचा ganpati खाली घेऊन जातो. चला काय तर गारानं बिरान झाला काय.
थोडी थोडी
हे भारी वाटतं रे, आदल्या लाईट ही बघ मस्तच वाटतं ही बघ.
मी लावतो तिथे आणि
ganpati बाप्पा
नको उकल उकल लागायचं तुला. समय एक घ्यावा बाहेर अगरबत्ती घे दोन पिटून.
त्याच्यावरच ठेव डायरेक्ट. पाय बघ, पाय बघ.
कशा
आराम
फक्त एकच वस्तू वाजवतो.
शक्ती
अरे मेन चकीवालोच मेन होय आमका तो, त्यांनीच हात दुखतात.
मग
काय रे विशाल?
अरे ती माय ह्या वाजवता माहित आहे.
बघ येऊचंय नाही म्हणून सांग रे, मग येऊचंय नाही म्हणून सांग.
कायव सांगता तो कायव.
हो भूक लागली, भूक लागली ना काय
कसं आहे, कसं असं माहिती वाईस पोरी बिरी दिसले काय कसं लाज बीज वाटतं ना वाईस.
लाज माहित आहे बँजो, लाज वाटतं बँजो तो घेऊन.
हळूहळू पळाक बघ.
मग हो पळाच.
हा हा
लय मेले जबरदस्त जड रे.
कमऱ्याचं लय जड मेले. हा हो मेलो हात बारा
बघा पुढे पुढे बघ.
सोड सोड.
हळसून तेल मेले.
ganpati बाप्पा
हे ना सांग हा.
ये ये बिंदास ये, तू ये बिंदास.
ते नाही येत. ganpati बाप्पा कडे कॅमेरा फिरव,
हो नंतर
आताच फिरवत मग किती का का करत.
पेरू बघता आता, पेरू खाय पेरू कसं पेरू आहे.
हा पेरू पेरू ते बघ थंय असत.
सापशिडी कोणी लावली?
तवसर खेळत बसा ती सापशिडी.
बाबूक नाही आणलं?
चला आधी मग सेल्फी काढूची. चला पुढे जाऊ, आधी ganpati विसर्जन करूया. चला वा मस्त येईल. नाही रे गॉगल घालूनच सेल्फी काढल्या. 4 ganpati खाली इले बांधावर. अजून एक ganpati रवलो, तो हाणूक जातो आता. विशाल साळ करतो. तर आता विशालचो ganpati नेवचो खाली. चला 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 घे चला. बसलास काय?
पाया बिया पडान घेतलास?
पाय पडान घेतलास?
घेतले नाही पाया बिया.
हे चल.
खाली ठेवलं, खाली ठेवलं ना.
नाही शेवटी हातभारानच नेऊ तकडे बाहेर. तर आता ह्याच्यावरसून ganpati घेऊन जातो ते. पाठ नाही राहणार रे. उलटो ठेव, उलटो. हा हात बघ विशाल, हात बघ सुल्या, हात बघ.
ओके परफेक्ट बसलो.
परफेक्ट असो परफेक्ट. फक्त वाजव.
पाठी मी राहतोय.
बेंच वाले काय कामाचे नाही.
थांब हे.
हात गावलो, हात गावलो, हात गावलो.
दोन खांदार घेतले.
असं एवढं वर घेतलं खांदार घेऊन हे नाही होता, बॅलन्स नाही होतो खांदार काय.
झाला बाहेर जा, बाहेर येऊ नाही गावताला. उडी मार, उडी मार. हे खालसून जा, उडी मार. खाली नको, उडी मार.
मंगलमूर्ती.
ganpati भरपूर जड हा, कारण मातीचो असल्यामुळे खूपच जड हा आणि वाट आपली व्यवस्थित नसल्यामुळे असं हळूहळू हळूहळू हाणूचं लागतं. एकदम सावकाश आहे वैभव. दमलंच काय सांग. शर्य धर्श आहे ते वैभ्याकडे व्हायचं हात.
ह्या काढूया ना
आधी थंय जाग्यारच जाऊन दे ना.
जाग्यावर स्टँड काढूया ना.
काय केलं नाही.
पडशा बिडशा. लौकिक किचन किंग. हे बघ आपलं किचन किंग.
नारळ जास्त टाकू नको, गरम जातो.
नवीन नावा लौकिकसाठी.
वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची,
पूर्वी प्रेम, पूर्वी पूर्वी प्रेम, कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, उटी शेंदुराची, कंठी झळके माळ, कंठी झळके माळ, मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान, दर्शन मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित भोळा तुझ गौरी कुमरा तुझ. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान, दर्शन मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, परिवर वंदना, सरळ सोंड वक्र, सरळ सोंड वक्र सुंदर त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, वाट पाहे सजना.
पंढरपुरी आहे माझा माय बाप.
विठ्ठले माझे माऊली, विठ्ठले माझे माऊली. आवडी. राजा नित्य दीपवाणी पाहे विठ्ठले माझे माऊली. असो ना स्वभाव आम्हा तुझी आया, असो ना स्वभाव आम्हा तुझी आठाया, कृपा दृष्टी आहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया, ये विठ्ठले माझे लाडू हाती मोदक लाडू घेऊन या काशी, भक्तांचे संकटी धावून पावसी, धावून पावसी, दास नमितो दास नमितो तुझ्या चरणासी, जय देव जय देव. या साईडला फटाके लावतो सगळेजण. कोणाच्या मी टाकते तुझ्या पायापडी. ए भारी रे लौकिक. गेली वाजली वाजली. हाय नको रे, चल हाण.
कार्तिकी भक्त जन येती, साधू जन येती, चंद्रभागेमध्ये चंद्रभागेमध्ये स्नान देखती, दर्शन हे रामा होय मूर्ती होय मूर्ती, विश्वासी नामदेव मधवासी नामदेव भावे ओवाती, जय देव जय देव जय देव जय देव जय जय देव जय देव. लवतावती विकराळ माटी माळा माटी माळा, विषय कंठ काळा विषय कंठ काळा, त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा मस्तकी बाळा, मोर पंचानन मोर मुनिजन सुखकारी, षटकोटीचे वेद वाचे दीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, तेने आधीन आनंद पूजन भावे वाईन मने नमा, त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया हो बाप्पा मोरया हो मोरया हो मोरया हो बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया, लवकर या.
उंदीर मामा के त्याच्या खाण्यापिण्याचे
सोय
झाली सोय.
होय महाराजा.
4 वेद 6 शास्त्र 18 पुराणा 54 कला 52.
आधीच पेटवले.
घे. आज सेवा चाकरी करीत असताना काय जरी चूक लेकरांच्या हातून घडली असेल तरी ती चूक आज तू गाळण करून घेऊन आतापर्यंत जसं सांभाळ केलंस तसंच सांभाळ कर, खुलाच राख, यश दी बराता कर आणि आजी बारात लेकरा परदेशात असत त्यांचा सांभाळ कर. आतापर्यंत लेकरांच्या हाके बाकी साधा जसं उभं राहिलं तसं उभं राह. त्याचप्रमाणे आज जो काय आज मुळे याचो ganpati अंतरा जो काय आज सुद्धा आपलो राखलंस तसं राख, यश दिली बरा.
होय रे.
मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
हे बाबग्या, पुढच्या वर्षी उशिरा होत.
मामाने सांगायला लागला पुढच्या वर्षी उशिरा.
पुढच्या महिन्यात असत.
बरोबर
सारखे काय झालो?
सारख्या का येतो ना.
सारखे काय होतो? हो, सावकाश बाबा.
विशाल विशाल.
या बाळान केला कुर्ले.
चला तर ganpati विसर्जन चालू चालू. ganpati बाप्पा. ए विशाल. मोरया. अरे अरे.
ganpati बाप्पा
मोरया.
ए हया दोघजण.
बस.
ganpati बाप्पा
मोरया. ए ए चला आता एक ganpati रवलो.
ए हया, ए आधी हया.
चल वीरू वीरू आधी आय आय.
सुपारी अण्णाकडे दिलं काय वली झाली, आता पाणी आता मी काय करू?
ए वली वली आली. ganpati बाप्पा.
पाठ घे, हा पाठ घे.
व्हिडिओ काय केलं?
होय, घेतलं, घेऊनच ठेवलं.
काय तुका जावचा खाली? हा मी नाही उतार नाही तुका सोडू.
बाबूक पण जाऊचा नाही, जाऊ का नाही पप्पा? न्यायचं न्यायचं. हा उतार उतार.
अरे थांब ना.
नाही नाही उतार, चल जा जा बाबू जा. काय नाही जा.
खांद्यावर घे तुला खांद्यावर.
ए हय काय नाही.
चल काय नाही, ये पुढे पुढे ये.
जा चल लवकर, पेवन दाखव वाईट.
खोल नाही ये, खोल नाही एवढं.
घराकडे कसं पेवतोस, घराकडे कसं पेवतोस. <laughs>
नाही नाही उभं राह, काय नाही
चला पाणी एकदम खराब झाला, काळा काळा, त्यामुळे पोरगे लवकर लवकर वरती येतात.
घाबरताय
काय सांगणार, ए घाबरता रे हो, चल चल. चला तर ganpati विसर्जन झाला, आता प्रसाद घेऊया.
होय होय, त्याच्यात वाटून टाका, वाटून टाका.
चला आता प्रसादी करू बसले सगळेजण. हा पुढच्या वर्षी असले मोदक कोणी आणू नको, हे बघ हे असे घेणत नाही कोण.
पुढच्या वर्षी असले मोदक आणू नका.
मोदक आपण आणायचे, पाहुणे घेऊन येते.
हे बघ चॉकलेट मोदक, बरोबर तू आणलेले होते त्याच्यात नाही तर चांगली सूचना केल्यावर तुला गुळाचा मोदक, हा बघ गुळाचा मोदक.
बरोबर. मी नाही आणलंय, मी आपले नॉर्मल आणलंय.
हा तसा हुशार आहेस. हा हॅलो काय मेलय बाजूक होतंय मी. हे दादा घे तुला जरा, तर काय नाही आता नाही. चल हा चला, ए उद्यापासून ए मामाने आधीच चालू केलं आणि चार उद्यापासून. मित्रांनो अशा प्रकारे 11 दिवसाचे ganpati विसर्जन झाले आणि आता सगळे निघाले घरी. हे बघा बारकीशी मीटिंग घेतात आणि मग सगळे घरी जातात. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.